भिवंडी मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आता आपण पाहुया.
आज आपल्याला सदृशपणाने भिवंडीत येणारी मेट्रो दिसते, कल्याण मुरबाडची रेल्वे दिसते, बदलापूर होम प्लॅटफॉर्म दिसेल, अशी अनेक कामं जी न होणारी, वाशिंदचा आरोबी आहे, अशी न होणारी कामं जी गेल्या 50-60 वर्षापासून लोकांची प्रतीक्षा ज्या कामांसाठी होती ती कामं आपण ह्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने पूर्ण केलेली आहेत. विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये ज्या ज्या गोष्टी येतात त्या सगळ्या गोष्टी आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी लोकसभा क्षेत्रातील रखडलेली विकासाची कामं आणि त्यातून जी काय तरुण तरुणांमध्ये जे काय बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, हे रोजगारीचं प्रमाण वाढवणे, आरोग्याविषयी खूप काही अडचणीचे विषय आहेत, अनेक विषय आहेत. शहापूरचा पाण्याचा प्रश्न आत्ता आपण पाहिलं असेल, आत्ताच बघा किती गंभीर झालेला आहे. शहापूरचा असेल, मुरबाडचा असेल, वाड्याचा असेल, असे अनेक विषय घेऊन मतदारांच्या समोर जाणार आहे आणि हाच आमचा महत्त्वाचा अजेंडा असतो.
आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रोजगार आणि शेतकरी विकास हे 5 मुद्दे घेऊन गेले 15 वर्षभर जिजाऊ काम करते. आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, वैद्यकीय प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. आज बदलापूरवरनं एकही लोकल 10 वर्षात वाढलेलं नाही, कसाऱ्यावरून वाढलेलं नाही. त्या लोकल वाढवण्यासाठी मी प्रयत्न करेन. महिलांसाठी विशेष लोकल असल्या पाहिजेत, त्यासाठी मी प्रयत्न करेन आणि नक्कीच यश मिळवून देईन. मेट्रो वाड्याला पण नेईन, शहापूरला पण नेईन आणि मुरबाडला पण नेईन आणि बदलापूरला पण नेईन, अशा प्रकारची व्यवस्था येत्या 5 वर्षामध्ये करेन.